नमस्कार, India twenty four news express मराठीमध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. कोल्हापूर येथील केशवराव भोसले नाट्यगृह जळीत प्रकरणामध्ये आज शरद पवार यांनी प्रत्यक्ष जाऊन भेट दिली. नाट्यगृहामध्ये आग नेमकी कशामुळे लागली की कोणी लावली याचा अजून पोलीस का तपास करू शकले नाहीत याबद्दल देखील त्यांनी आढावा घेतला. तसेच कोल्हापूरमध्ये आज शरद पवार यांच्या उपस्थितीत एक मेळावा होणार असून याच मेळाव्यामध्ये समरजित घाटगे यांचा राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश. आज व उद्या पावसाचा जोर कायम राहील असे हवामान खात्याकडून सांगण्यात येते. राज्यातील अनेक जिल्ह्यांना अलर्ट देण्यात आला आहे. पुण्यात आज एक भीषण अपघात घडला. दहा वाहने एकमेकांवर आदळून प्रचंड नुकसान झाले. पुन्हा एकदा पुण्यातील ट्रॅफिकची समस्या समोर येते. मुंबईकरांचा प्रवास होणार वेगवान. सी लिंक ते मरीन ड्राईव्हचा कोस्टल मार्ग पंधरा सप्टेंबरपासून सुरू होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. I C eight one four या वेब मालिकेवरून नेटफ्लिक्सला समन्स बजावण्यात आले. देशभावनेशी कोणीही खेळू शकत नाही असा खुलासा करण्यात आला. आजपासून एस टी कर्मचाऱ्यांचा संप सुरू झाला आहे. यात दोनशे एक्कावन्न डेपोतील सदोतीस डेपो हे पूर्णपणे बंद आहेत. या संपाचा टपाल खात्यालाही फटका बसला आहे. ऐन गणेशोत्सवाच्या आधी पुकारलेल्या या संपामुळे प्रवाशांमध्ये प्रचंड नाराजी. जागा वाटपावरून महायुतीत जोरदार हालचाली. आदित्य ठाकरे यांचा उद्या मराठवाडा दौरा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्याकरिता एकतीस सप्टेंबरची अंतिम तारीख जाहीर करण्यात आली. राज्यात झिकाची रुग्णसंख्या वाढली, एकशे सत्तावीस रुग्ण आढळले. नागपुरात लागणार नवीन अकराशे सी सी टी व्ही.